हां, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये. तर हा जो ब्लाऊज आहे हा तयार झालेला ब्लाऊज आहे. इथे तुम्ही बघू शकता, हा ब्लाऊज जो आहे तो तयार झालेला आहे. आणि ह्यांनी आहे ना म्हणजे याला कॉन्ट्रास्ट वगैरे फक्त इथे जे आहे समोसा लेस दिलेली होती. तर ह्याला आहे ना इथे बघा पिंक कलर तुम्हाला दिसतोय. तर ह्यांनी याला डिझाईन बनवायला लावलेली आहे आणि हे आहे नवरीचं ब्लाऊज. आता तयार ब्लाऊजला आपण डिझाईन काय बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी एक जुगाड आपण केलेला आहे. तर ते कसं बघायचं, म्हणजे बनायची कशी डिझाईन कशी बनवायची आहे. तर इथे बघा आपण आहे ना इथे पिंक कलरचा आपल्याकडे आपण आता शिलाई काम करतो तर आपल्याकडे कपडा शिल्लकच असतो कुठल्याही कलरमध्ये. तर ह्या चिंध्या आहे ना ज्या जास्त मोठ्या असल्या ना तर ते अजिबात फेकून द्यायच्या नाही. तर याला परफेक्ट मॅच असं मी इथे हा पिंक कलरचा कपडा घेतलेला आहे. ही पट्टी मी घेतलेली आहे 2.5 इंचाची, तर कट करून घेतलेली आहे आणि थोडीशी लांबलचक पट्टी ही घ्यायची आहे. तर ह्याचं आपण आता डिझाईन कसं बनवणार आहोत ते बघत आहोत. तर ह्याला आहे ना इथे डबल फोल्ड करून घ्यायचा आहे कपडा. तयार ब्लाऊजला डिझाईन कशी बनवायची हा व्हिडिओ आपण आज बघत आहोत. तर डबल फोल्ड केला, त्याच्यानंतर इकडे एक टीप मारून घ्यायची आहे कडेवरती. तर याला आपण आता टीप मारून घेतलेली आहे संपूर्ण. तर त्याच्यानंतर आपण याला प्लेट्स पाडणार आहोत. तर इथे स्टार्ट करत आहोत, बरोबर अर्धा अर्धा इंचाने या प्लेट्स अशा पाडून घ्यायच्या आहेत बघा. तर इथे ना आपण ही फ्रिल जी आहे ती तयार करून घेतलेली आहे. तर आता ती आपण ब्लाऊजला लावणार आहोत. अगदीच सोप्यात सोपी डिझाईन आणि जास्त म्हणजे कस्टमर पण खुश होईल आणि शिलाई पण व्यवस्थित देतील. तर त्या पद्धतीने आपण हे बनवून घेतलेली आहे बघा ही लेस. तर याला आपण आता अटॅच करणार आहोत ब्लाऊजवरती. तर हा जो तयार ब्लाऊज आहे ना हा बॅक साईडला इथे 1 इंचाचं अंतर सोडायचं आहे. एक जे आपल्या बोटाचा पेरा असतो ना एवढं अंतर सोडून इथे हे फ्रिल लावायला आपण स्टार्ट करणार आहोत. सुरुवातीला इथे फोल्ड करायचं आहे.
तर इकडे आपली लेस लावून जी आहे ती झालेली आहे बघा. तर कुठे एक्स्ट्रा जर का कपडा असेल ना तर तो कट करून टाकायचा आहे, कमी जास्त असेल तर ते सारखं करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ह्याला आपल्याला कव्हर करायचं आहे, म्हणजे जी उघडी बाजू आहे ना त्याच्यावरती आपल्याला इकडे लेस लावायची आहे. तर आपली गोल्डन लेस मिळते ना मार्केटला, फक्त ती अर्धा इंच रुंदीला हवी, जास्त कमी रुंदीची नको. तर तुम्ही कुठलीही लेस घ्या, फक्त याला सूट होईल ह्या पद्धतीने. आणि इकडे स्टार्ट करायचं आहे बघा लेस लावण्यासाठी, बरोबर ह्याला कव्हर पण होतं आणि अगदी व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. इकडे धागासुद्धा बदलवायचा आहे, जो आपण धागा लावलेला होता ना पिंक कलरचा तो काढून घ्यायचा आहे आणि गोल्ड कलरचा धागा मी इकडे वापरलेला आहे. त्याने काय होतं की फिनिशिंग अगदी व्यवस्थित दिसते. ह्याला आपण डबल टिप मारणार आहोत, तर डबल टिपही मारली तरी कुठेही आपला धागा दिसणार नाही बाहेर. आणि ह्या फिनिशिंगमुळेच तर कस्टमर आपल्याकडे येतात मैत्रिणींनो. आपण अगदी सिंपल सोबर ज्याला जशी पाहिजे तशी डिझाईन बनवून देत असतो. आणि आता ह्यांनी काही सांगितलेलं पण नाही आहे, पण ही नवरीची साडी असल्यामुळे आणि ह्याला काहीही कॉन्ट्रास्ट नव्हतं, फक्त बाहीला समोसा लेस होती. तर त्या लेसच्याच आपण अकॉर्डिंग असा पिंक कलर घेतलेला होता, शोधला होता, माझ्याकडे असतात हे कलर्स, तर त्यानुसार मी डिझाईन बनवत असते. तर अशीच नवरीच्या आईच्या पण ब्लाऊजला काही त्यांनी साडीच आणलेली नाही आहे, तर कॉन्ट्रास्ट आपल्याला बनवायचा आहे, तर तोही डिझाईनचा व्हिडिओ जो आहे तो येणार आहे आपल्या चॅनलवरती. तर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि असा तयार जर का ब्लाऊज झालेला असेल आणि तुम्हाला कस्टमरने सांगितलं ना डिझाईन बनवा, तर असं काहीतरी आयडिया नवीन सुचवायची आहे आणि या पद्धतीने ट्राय करून बघायचं आहे. तुम्हालाही 4 पैसे मिळतील, म्हणजे 4 रुपये तुमचेही वाढतील. रेग्युलर ब्लाऊजपेक्षा 50 ते 100 रुपये तुमच्या एरियानुसार तुम्ही वाढवू शकता. तर इथे बघा ह्या लेसवरती आपण डबल टीप जी आहे ती मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचे धागे वगैरे जे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. आता ही संपूर्ण लेस लावल्यानंतर तुम्हाला ह्याला काय डेकोरेट करायचं आहे, म्हणजे तुम्ही ह्याला मणी लावू शकता. ही जी आपण फ्रिल बनवलेली आहे ना त्याला गोल्ड मणी तुम्ही लावू शकता किंवा पॅच लावू शकता. तर माझ्याकडे पॅच आहे शिल्लक आणि ह्याच्यावरती ना परत एक मी दाबटीप देणार आहे पिंक कलरमध्ये. तर मी धागा बदलून ह्याला दाबटीपसुद्धा देऊन घेतलेली आहे, म्हणजे ह्याला अगदी प्रेससारखी फिनिशिंग येईल. आणि ह्या ज्या आपण प्लेट्स घेतलेल्या आहेत त्या अगदी प्लेन बसतील मैत्रिणींनो. तर डिझाईन जी आहे ती अगदी सोपी, तुम्ही नवीन जर का शिकत असाल ना तरीसुद्धा तुम्हाला येईल ही डिझाईन. तर इथे मी टीप मारून घेतलेली आहे आणि ह्याच्यावरती ना सुंदर असा आपण ह्याला मॅच होईल असा पॅच लावलेला आहे. स्टोन आणि कुंदन आहेत त्याला, तर गोल्डन कलरमध्ये आहे तो पॅच. तर ह्या पद्धतीने आपली डिझाईन जी आहे ती रेडी झालेली आहे. कशी वाटली मैत्रिणींनो डिझाईन नक्की कमेंट करा. तर बघा फायनली ब्लाऊजचा लुक ह्या पद्धतीने दिसतो. बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवते. तर बॅक कॅमेऱ्याने बघा रंग अगदी गडद दिसतोय. आणि हा जिमीचो फॅब्रिकमध्ये आता हे जे नवीन आलेलं फॅब्रिक आहे ना त्यातला हा ब्लाऊज पीस आहे, त्याच्यामुळे कपडा जो आहे ना तो अशा पद्धतीने गोळा दिसतोय, पण वेअर केल्यानंतर तो अगदी व्यवस्थित दिसणार आहे मैत्रिणींनो. तर खूप डीप नेक आहे आणि अगदी व्यवस्थित डीप नेक जरी असला तरी तो बसतो अगदी व्यवस्थित. तर डिझाईन जी आहे ती संपूर्ण आपली इकडे रेडी झालेली आहे. तुम्ही याला पॅच मणी काहीही लावू शकता, काहीही लावलं तरी याला सुंदरच दिसणार आहे. तर मी ह्या पद्धतीने ही तयार केली होती. अशाच सुंदर व्हिडिओसोबत भेटू उद्या. बाय.